हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या वतीने राष्ट्रीय खेळ दिवस निमित्त विद्यार्थिनींनी भव्य रॅली काढून आपला आनंद व्यक्त केला. परिसरात हातात बॅनर, ध्वज घेऊन घोषणा देण्यात आल्या. यावेळी करण्यात आलेल्या रॅलीमध्ये शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ amravati येथे राष्ट्रीय खेळ दिवस निमित्त महाविद्यालयाच्या वतीने भव्य रॅलीचे आयोजन करून क्रीडा खेळातील विद्यार्थ्यांनी जल्लोष साजरा केला. या रॅलीमध्ये महाविद्यालयाच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा मोठ्या प्रमाणात समावेश होता. रॅली विद्यार्थिनींनी हातात बॅनर, ध्वज घेत घोषणा देण्यात आल्या.
नमस्कार, मी माधुरी चेंडके, सचिव, श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ. आज एकोणतीस ऑगस्ट मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस क्रीडा दिन म्हणून साजरा होतो. या निमित्ताने श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे डिग्री कॉलेज ऑफ फिजिकल एज्युकेशनचे जवळपास दोन हजार विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी हा रॅलीचा रॅलीमध्ये सहभाग घेतला आहे. या रॅलीमध्ये ऑलिम्पिकमध्ये ज्या खेळाडूंनी मेडल घेऊन आपल्या भारत देशाचं नाव उंचावलं, त्यांचे पोस्टर आणि खेळाच्या महत्त्व सांगणारे नारे हे विद्यार्थी देत आहे. आणि या निमित्ताने खेळ संस्कृती ही पुढे न्यावी आणि अमरावतीकर नागरिकांनी आपल्या शरीर स्वास्थ्याचा खेळाद्वारे संवर्धन करावं, हा उद्देश या रॅलीचा आहे. नमस्कार.
रॅली दरम्यान योगा ते चित्तथरारक प्रदर्शन करण्यात आले.
आगे बढ़ो, करते रहो.